नमस्कार मंडळी, चना पिकाची वाढ होत नाही आहे तर काय केलं पाहिजे? सगळ्यात आधी चना पिकासाठी वाढ होत नाही आहे कारण थंडी खूप वाढलेली आहे, तुम्हाला माहीत आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये थंडीचं वातावरण आहे. त्यामुळं तुम्हाला जे इथं उपाययोजना करायची आहे, Agri Power सफल हे एक असं औषध आहे ज्याने फुटवेसुद्धा निघतील आणि वाढसुद्धा तुमच्या पिकाची होईल. तर याचा डोस घ्यायचा आहे चाळीस एम एल, सोबत एखादं अळीनाशक कुठलंही घेतलं तरी चालेल आणि चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट तीस ग्राम अशा पद्धतीचा एक सिंपल डोस तुम्हाला घ्यायचा आहे. मंडळी, ज्याही शेतकऱ्यांचा चना हा पस्तीस दिवसाच्या पुढे गेलेला आहे आणि कुठं कुठं कळ्या दिसणं सुरू झालेल्या आहे, फुलाच्या आधीची अवस्था आहे, तर अशा वेळेस कोणती फवारणी घेतली पाहिजे हे अत्यंत महत्त्वाची फवारणी असते. या वेळेत तुम्हाला जी फवारणी घ्यायची आहे तर त्या फवारणी तुम्हाला घ्यायचं आहे Agri Power सफल चाळीस एम एल, पॅक्लोब्युट्राझोल पाच मिली, आवश्यकतेनुसार नाशक. जर तुमच्या शेतात मर असेल तरच बुरशीनाशक घ्यायचं आहे, नाही तर बुरशीनाशक घेऊ नये. आणि त्यात घ्यायचं तुम्हाला एक अळीनाशक आणि एक चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट, म्हणजे हे चार औषधं तुम्हाला घ्यायचे आहे बुरशीनाशक सोडून. माझ्या शेतात जे चना पिकावर आपण तणनाशक मारलं होतं तर तुम्ही हे भाग पाहू शकता, इकडं तणनाशक मारलेला हा भाग आहे, ठीक आहे. आणि दुसरी साईड जी आहे या भागात आपण तणनाशकाचा वापर केलेला नव्हता कारण औषध संपलं होतं, त्यामुळे इकडं आपण तणनाशक मारलं नव्हतं. तर दोनही भागात तुम्हाला लक्षणं लक्षात आले असेल की जिथं आपण तणनाशक मारलेला त्या भागातला चना आजही थोडा कोमेजलेला दिसतो, परंतु ग्रोथ जे म्हणाल तर ग्रोथ दोन्ही याची सारखीच आहे, कारण आपण तिकडं दोन्ही फवा दोन्ही प्लॉटवर स सफलचा स्प्रे आपण तिथं केला होता, परंतु जे झाडा झाडात जे फ्रेशनेस पाहिजे ते फ्रेशनेस अजूनही तिथं तेवढी पाहिजे त्या प्रमाणात दिसत नाही आहे, ठीक आहे. परंतु आपण जर इथं Agri Power सफलचा वापर केला नसता तर कदाचित झाडं मेलेली सुद्धा आपल्याला दिसली असती. तर म्हणजे आता ह्या तर झाल्या फवारण्या आणि माझ्या शेतात चण्यावर आपण जे तणनाशक मारलं त्याचे काय रिझल्ट आले हे सविस्तर डिटेल मी यामध्ये सांगितलेलं आहे. मंडळी, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडला असेल माझे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.